बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक बंजारा.
सकल बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी beed जिल्ह्यातील परळी येथील सामाजिक कार्यकर्ता गोर बंजारा योद्धा अक्षय भैया चव्हाण यांनी विभागीय आयुक्त कार्यालय chatrapati sambhajinagar या ठिकाणी विना मंडप, विना स्टेज, खुल्या आकाशाखाली जमिनीवर दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस पासून बेमुदत अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आज रोजी त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस असून आज तागायत कोणत्याही अधिकाऱ्याने त्यांची साधी विचारपूसही केली नाही, अशी खंत अक्षय भैया चव्हाण यांनी APN न्यूजशी बोलून दाखविली. उपोषण करते अक्षय भैया चव्हाण यांना धीर दिला. तसेच अक्षय भैया चव्हाण यांना समाजाने मदत करण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि हा लढा यशस्वी करण्यासाठी हातभार लावावा असे आवाहनही त्यांनी याप्रसंगी केले. APN न्यूज साठी arjun pawar नुळसावत, chatrapati sambhajinagar.
माझं नाव अक्षय रावसाहेब चव्हाण, मी परळी वैजनाथ, जिल्हा beed इथला आहे. पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस पासून उपोषण चालू आहे. आज चौथा दिवस आहे.
अक्षय चव्हाण आज चौथा दिवस आमरण उपोषणावर बसलेला आहे. आतापर्यंत विभागीय आयुक्ताकडून या कुठल्याही सरकारी विभागाकडून त्यांची दखल घेतलेली नाही. मला असं वाटतं एक मूकी बहिरी सरकार आहे, यांना गोरगरीब लोकांची आवाज ऐकण्याची मानसिकता नाही आहे. याची कारणं बहुत खूप आहे, पण विषय असा आहे की हा जो वंचित समाज आहे, आपली मागणी घेऊन हा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. आज महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे आंदोलने हा समाज करतोय, पण सरकारकडून पाहिजे तसा प्रतिसाद या समाजाला मिळत नाहीये. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की हा समाज मराठा समाजाने जशी यांच्यावर दडपण आणून यांची गळचेपी केली, तसंच ह्या समाजाने रस्त्यावर उतरून त्यांची गळचेपी करायला पाहिजे का? सरकारला मजबूर करायला पाहिजे का? जर अशीच परिस्थिती जर आमच्या समाजावर लादत असाल तर आम्ही पण मुंबई बंद करण्याची ताकद ठेवतो. हे प्रशासनाने याची नोंद घ्यायला पाहिजे. आणि बंजारा समाज आज जो रानावनामध्ये भटकतोय, रानावनामध्ये त्यांचं जीवन व्यतीत करतोय, कष्ट करून आपले उदरनिर्वाह पार पडतोय, त्यांना शिक्षणापासून वंचित करणं चालू आहे, रोजगारापासून वंचित करणं चालू आहे. आज आमची एस टी आरक्षणाची जी मागणी आहे ती आमचं जे आजच्या तारखेमध्ये संविधानिक अधिकारापासून आम्ही वंचित झालेलो आहे, ते अधिकार आम्हाला मिळावे आणि समाजाच्या प्रगतीचा मार्ग उघडा करून द्यावा अशी विनंती आम्ही सरकारकडे करतो. आणि सरकारने या मुलाचं उपोषण सोडण्यासाठी लवकरात लवकर प्रतिनिधी मंडळ पाठवा, इथल्या पालकमंत्र्याला पाठवा आणि ह्या मुलाचं उपोषण सोडून समाजाप्रती एक व्यवस्थित भूमिका घ्यावी, एवढंच माझं सांगणं आहे. सरकारने लवकर निर्णय घेणे आणि ह्या मुलाचं जीव वाचवणे.
APN news, सत्य आणि सकारात्मक.